Marathi matrabhasha चॅनलवर आपले स्वागत. आज आपण शिकणार आहोत मराठी बालभारती इयत्ता सहावी या पुस्तकातील 3 नंबरचा धडा, डॉक्टर कलाम यांचे बालपण. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्म 1931 या साली झाला आणि मृत्यू 2015 या साली झाला. डॉक्टर APJ Abdul Kalam हे विख्यात अणुशास्त्रज्ञ, भारताचे माजी राष्ट्रपती, मनस्वी, वृक्षप्रेमी, हाडांचे शिक्षक आणि बालकप्रेमी. Wings of Fire, India 2020, a Vision for the New Millennium आणि इग्नायटेड माइंड्स इत्यादी पुस्तके प्रसिद्ध आहे. पद्मभूषण, पद्मविभूषण आणि भारतरत्न पुरस्कारांनी सन्मानित डॉक्टर कलाम यांच्या विंग्स ऑफ फायर या आत्मचरित्राचा माधुरी शानभाग यांनी अग्निपंख या नावाने अनुवादित केलेल्या पुस्तकातून खालील प्रसंग घेतलेले आहेत. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत शिकण्याची जिद्द, त्यांच्या जीवनावर आईवडिलांचा पडलेला प्रभाव आणि बहीण भाऊ यांचा सहवास यातून डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या बालपणीच्या जडणघडणीचे चित्रण या पाठातून केलेले आहे. माझ्या बालपणीच्या जगात पुस्तक म्हणजे माझ्यासाठी एक दुर्मिळ वस्तू होती. आमच्या गावात MTR Manickam नावाचे एक क्रांतिकारक राष्ट्रभक्त राहत होते. त्यांच्याकडे पुस्तकांचा बऱ्यापैकी संग्रह होता. त्यांनी मला पुस्तके वाचण्यासाठी सदैव उत्तेजन दिले. मीही मिळेल ते वाचत गेलो. पुस्तके मागण्यासाठी मी त्यांच्या घरी धाव घेत असे. मुलांनो, इथे लक्षात घ्या, इथे ज्यावेळेस मी हा शब्द येईल त्यावेळेस हे आपल्याशी डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी बोललेलं आहे. यांनी त्यांच्या आत्मचरित्रातून आपल्याला त्यांच्या जीवनातले काही प्रसंग या पाठात सांगितलेले आहेत. आपण पाहिलं की लेखकाला पुस्तकं वाचण्याची खूप आवड आहे आणि त्यांच्या लहानपणी पुस्तके ही त्यांच्यासाठी खूप दुर्मिळ अशी वस्तू होती. त्यांच्या गावात एकच माणिकम नावाचे एक क्रांतिकारक राष्ट्रभक्त राहत होते आणि त्यांच्याकडेच पुस्तकांचा बऱ्यापैकी संग्रह होता. मग लेखक त्यांच्या घरी जाऊन पुस्तके वाचत असत. पुढे लेखक म्हणतात, माझ्या लहानपणी शामसुद्दीन नावाच्या माझ्या एका दूरच्या भावाचा माझ्यावर बराच प्रभाव होता.
रामेश्वरममध्ये येणाऱ्या वर्तमानपत्रांचा तो एकुलता एक वितरक होता. वितरक म्हणजे पेपर वाटप करणारा. रोज सकाळच्या रेल्वेगाडीने पंबन गावाहून वृत्तपत्राचे गठ्ठे येत. गावातल्या हजारभर सुशिक्षितांच्या वाचनाची गरज भागवणाऱ्या शामसुद्दीनचा व्यवसाय म्हणजे एक खांबी तंबू होता. स्वातंत्र्याच्या चळवळीची वाटचाल ग्रामस्थांना समजणे हे महत्त्वाचे कार्य त्यातून साधत असे. कुणाला भविष्य जाणून घेण्यात रस असे, तर कुणी चेन्नईच्या बाजारपेठेतल्या सोन्याचांदीचे भाव समजण्यासाठी उत्सुक असत. थोडे जण जिज्ञासुवृत्तीने हिटलर, महात्मा गांधी आणि बॅरिस्टर जीवनाबद्दल गांभीर्याने चर्चा करत. पण झाडून सर्वजणांना पेरियार ई. व्ही. रामस्वामी यांच्या चळवळीबद्दल जाणून घेण्यास रस होता. दिनमणी हे त्यावेळचे सर्वात लोकप्रिय तमिळ वर्तमानपत्र होते. छापलेले शब्द त्यावेळी मला वाचायला येत नसत. त्यातील चित्रांकडे बघून मी समाधान मानत असे. शामसुद्दीन आपल्या गिऱ्हाईकांना पेपरचा अंक वाटण्यापूर्वी मी त्यातील चित्रे बघून घेत असे. मी 8 वर्षांचा असताना सन 1939मध्ये दुसरे महायुद्ध पेटले. काय कारण असेल ठाऊक नाही, पण त्या सुमारास बाजारात चिंचोक्यांना अचानक भरपूर मागणी आली. मी चिंचोके गोळे करून मशिदाजवळच्या एका दुकानात देत असे आणि अख्खा एक आणा कमावत असे. माझ्या वडिलांनी लाकडी नौका बांधायचा व्यवसाय करायचे ठरवले. इथे एक आणा म्हणजे त्या काळाचं चलन. तर लेखक काय करायचे? चिंचोके गोळा करायचे आणि ते एका दुकानात नेऊन विकायचे. त्याच्या बदल्यात त्यांना त्या काळाचा एक आणा म्हणजे त्या काळाचं एक चलन, त्या काळातले पैसे त्यांना मिळायचे. माझ्या वडिलांनी लाकडी नौका बांधायचा व्यवसाय करायचे ठरवले. अहमद जलालुद्दीन नावाच्या एका आमच्याच गावातल्या कंत्राटदाराबरोबर समुद्रकिनारी ते रोज काम करू लागले. पुढे जलालुद्दीन याने माझ्या बहिणीशी शहराशी विवाह केला आणि आमच्याशी नाते जोडले. जलालुद्दीन मला युद्धाच्या कथा सांगत असे आणि मग दिनमणीच्या शीर्षकातून मी त्या शोधत राही. आमच्या छोट्या दूरस्थ गावात युद्धाचे दृश्य परिणाम जाणवणे जवळजवळ अशक्य होते. पण हळूहळू भारताला सक्तीने युद्धात सामील व्हावे लागले आणि देशात आणीबाणी पुकारली गेली.
रोज सकाळी पंबनहून येणारी रेल्वेगाडी, तर इथे पंबनहून हे एका गावाचं नाव आहे. तर रोज सकाळी पंबनहून येणारी रेल्वेगाडी रामेश्वरमला थांबेनाशी झाली. रामेश्वरम हे पण एक गाव आहे आणि त्या गावामध्ये लेखक राहत होते. हा युद्धाचा आमच्या गावावर पहिला ठळक परिणाम झाला होता. मग चालत्या रेल्वेगाडीतून वर्तमानपत्राचे गठ्ठे रामेश्वरम ते धनुष्कोडीदरम्यान खाली फेकले जात. हे गठ्ठे गोळा करण्यासाठी शामसुद्दीनला कोणीतरी मदतनीस हवा होता. माझ्यापेक्षा दुसरा योग्य उमेदवार त्याला कोठून मिळणार? माझ्या आयुष्यातील पहिली कष्टाची कमाई करायला शामसुद्दीनचा असा हातभार लागला. आज अर्धशतकानंतर मी वळून त्या क्षणाकडे पाहतो आणि त्यावेळी स्वतःच्या कष्टाने मिळवलेल्या पहिल्या कमाईचा अभिमान आजही माझ्या मनातून ओसंडून वाहू लागतो. माझ्या वडिलांकडून मी प्रामाणिकपणा आणि स्वयंशिस्त शिकलो, तर आईने मला चांगल्यावर विश्वास ठेवायची आंतरिक शक्ती दिली. दयाळू वृत्ती दिली. अर्थात माझ्या तिन्ही भावांनी आणि एका बहिणीने देखील हा ठेवा त्यांच्याकडून उचलला. पण मला जो जलाउद्दीन आणि शामसुद्दीन यांचा निकट सहवास घडला, त्याने मी स्वतंत्र, वेगळा असा बनत गेलो. शाळेत शिकायला न मिळालेले शहाणपण मी जलाउद्दीनकडून शिकलो, तर शामसुद्दीनकडून मी चेहऱ्यावरून दुसऱ्याच्या मनातले, शरीराची व डोळ्याची भाषा ओळखायला शिकलो. माझ्यामध्ये जो सर्जनशीलतेचा स्रोत उगम पावत, फुलत, खळाळत गेला, त्याचे श्रेय मी निःसंशय त्या दोघांच्या सहवासात माझ्यावर पडलेल्या प्रभावाला देतो. रामेश्वरम सोडून जिल्ह्याच्या ठिकाणी रामनाथपुरमला शिक्षण घेण्यासाठी मी माझ्या वडिलांकडे परवानगी विचारली. विचारात पडल्यासारखे ते क्षणभर गप्प झाले. विचार करता करता त्यांना शब्द लाभावेत आणि ते ओठातून बाहेर पडावेत तसे वडील बोलू लागले. ते मला म्हणाले, अब्दुल, तुला मोठे व्हायचे असेल तर गाव सोडून शिक्षणासाठी बाहेर जायलाच हवे. सीगल पक्षी घरटे सोडून एकटे दूरवर उडत जातात आणि नवे प्रदेश शोधतात. तसे या मातीचा आणि इथल्या स्मृतीचा मोह सोडून तुझ्या इच्छा, आकांक्षा जिथे पूर्ण होतील तिथे तुला जायला हवे. आम्ही आमच्या प्रेमाने तुला बांधून ठेवणार नाही. आमच्या गरजा तुझा रस्ता अडवणार नाहीत. माझी आई मला दूर पाठवायला काळजीने आढेवेढे घेत होती.
शामसुद्दीन आणि जल्लाउद्दीन माझ्यासोबत रामनाथपुरमला आले. त्यांनी माझे नाव शाळेत घातले. माझ्या राहण्याची नीट व्यवस्था केली. पण श्वार्ट्झ हायस्कूल अन या नव्या वातावरणात माझा जीव रमेना. 50,000वर वस्ती असलेल्या या शहरात सदैव गजबज असायची. पण रामेश्वरमला जसा एकजिनसीपणा होता तसा इथे माझ्या अनुभवाला आला नाही. मला घराची ओढ अस्वस्थ करायची. आणि म्हणून रामेश्वरमला जायची प्रत्येक संधी मी उडी मारून साधायचो. इथे असलेल्या शिक्षणाच्या उदंड संधीपेक्षा आईच्या हाताच्या गोड पोळ्यांची ओढ मला मोलाची वाटत असे. हळूहळू माझे घरापासून दूर जाणे मी स्वीकारत गेलो. नव्या वातावरणाशी जुळवून घ्यायचे मी मनाशी ठरवले. कारण माझ्या वडिलांच्या माझ्याकडून विशेष अपेक्षा आहेत हे मला ठाऊक होतं. मी कलेक्टर व्हावे अशी त्यांची इच्छा होती. त्यांचे स्वप्न पुरे करणे माझे कर्तव्य होते. त्यासाठी रामेश्वरममध्ये वाटणारी सुरक्षितता, तिथले प्रेम, वातावरण याचा त्याग करणे मला भाग होते. मुलांनो, या पाठामध्ये आपण डॉक्टर कलाम यांच्या बालपणातील काही प्रसंग पाहिले आणि खूपच प्रेरणादायी असे काही प्रसंग होते. त्यांची पुस्तकाबद्दलची आवड, नंतर वृत्तपत्र वाचण्यासाठी त्यांनी केलेली धडपड, त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या आयुष्यात कमवलेली पहिली कमाई आणि त्यातून त्यांना मिळणारा आनंद, समाधान, तसेच शिक्षणासाठी त्यांनी त्यांच्या गावापासून, घरापासून लांब राहण्याचा जो निर्णय घेतला तो, हे सगळे वेगवेगळे प्रसंग आपण ह्या पाठातून पाहिले. मुलांना, तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि माझ्याकडून तुम्हाला अभ्यासात मदत व्हावी यासाठी आपल्या Marathi matrabhasha या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.